बार्शी तालुक्यातील गुळपोळी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महामानव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून मोठ्या उत्साहात पार पडली.
बार्शी तालुक्यातील गुळपोळी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महामानव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरण बाबासाहेब खरगुळे हे होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे गुलाब शेख, किरण खरंगुळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपली मनोगतं व्यक्त केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भैरवनाथ चौधरी, उपाध्यक्ष रणजित चौधरी, किरण खरंगुळे, अथर्व चौधरी, अधिरा चौधरी, दीपाली चौधरी, सेजल चौधरी, रंजना खरंगुळे, कमलेश चौधरी, पांडुरंग चौधरी आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक महामानव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष भैरवनाथ चौधरी यांनी केलं. सूत्रसंचालन दीपाली चौधरी तर आभार प्रदर्शन रणजित चौधरी यांनी केलं.